महानगरपालिकेच्या वतीने नांदेडमध्ये हे शंकरराव चव्हाण सभागृह याचं नूतनीकरण करण्याचं आणि त्यातून त्याचं उद्घाटन करण्याचा मनोदय हा आयुक्त महापालिका यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळे असं लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये या सभागृहाचं आज पुनर्लोकार्पण ज्याला म्हणू ते करण्यात आलेलं आहे. अति सुंदर प्रेक्षागृह झालं आहे. साधारण साडेआठशे नऊशे क्षमता असलेलं हे अद्ययावत असं वातानुकूलित सभागृह झालेलं आहे. नांदेडवासियांची गरजही होती, ते चांगलं मेंटेन व्हावं अशी आमची भावना आहे. नांदेडच्या वैभवामध्ये भर टाकणारी वास्तू अगोदर होतीच, पण ते अद्ययावत झाले हे लोकांसाठी अतिशय चांगली बाब आहे.
सर, गेल्या वीस वर्षापूर्वी आपण या ठिकाणी नाट्य संमेलन घडवलं होतं आणि नांदेडकरांना फार मोठी मेजवानी होती.
हो, येस.
तेव्हा तेव्हापासून असं काही घडलेलं नाही. तर पुढील काळात.
आता घड नाट राजकीय नाटकं चालूच असतात, बाकीचे नाटकं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
साहेब, तुम्ही बोलताना एक चांगल्या भावना व्यक्त केल्या. सर्व राजकीय नेते जे आहेत ते विकास एक एकत्र आले, मात्र नांदेडच्या प्राधिकरणावर राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेचे आमदार आरोप केले जाते.
नाही, आरोप करायचा प्रश्न कुठे आहे? असं आहे, मतभिन्नता असू शकते ना, विकासात्मक कामासंदर्भामध्ये वेगवेगळी मतं असू शकतात, व्यक्तिगत काय याच्यामध्ये? असं आहे, विकास शेवटी विकास साध्य झाला पाहिजे हा आहे, आणि विकास साध्य करताना जी लोकशाही मार्गाने ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या झाल्या पाहिजे अशी अपेक्षा.
साहेब, Nanded जिल्ह्यातील बोगस डांबरी रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
Sir D P
अनेक ठिकाणचे रस्ते हाताला उचलताना.
मग कारवाई करावी ना, ज्या ठिकाणी असं दिसत नाही त्या ठिकाणी चौकशी व कारवाई झाली पाहिजे.
sir D P plan की प्राधिकरण?
काय मी म्हणून डीपी प्लॅन म्हणलो, डीपी प्लॅन तर आवश्यकच आहे ना, प्राधिकरण करा किंवा न करा हा विषय नाही आहे. डीपी प्लॅन हा विषय सर्वस्व वेगळाच आहे. डेव्हलप नियोजन कुठल्याही गोष्ट करताना त्याचा एक आराखडा करावा लागतो आणि डीपी डेव्हलपमेंट प्लॅन हा नियोजनाचा भागच आहे, त्यामुळे डीपी प्लॅनचा आणि प्राधिकरणाचा संबंध तसा नाही आहे. Thank you.